नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे आजच दोन नवीन अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस या जिल्ह्याकरिता पदाकरिता आणि दोन जिल्ह्याकरिता ही नवीन पदभरती आलेली आहे. आजच म्हणजे वीस फेब्रुवारीची ही माहिती आहे. वीस फेब्रुवारी ही आजची पासून याची तारीख आहे अर्ज घेण्याची आणि तसेच तुम्हाला फॉर्म जे आहे ते तुम्हाला सबमिट करता येईल सहा मार्चपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता हे जे जिल्हे आहेत दोन, ते त्याची तुम्हाला माहिती सांगेल. तर हे जिल्हे आहे, एक तर रत्नागिरी आहे आणि दुसरं आहे सिंधुदुर्ग. आता दोघांची तुम्हाला माहिती सांगणार आहे की ही पदभरती कशी असणार आहे, किती पदांकरिता आहे, कोण कोण फॉर्म भरू शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही जर बघाल तर इथं जर व्हॉट्स न्यूमध्ये गेला तर तुम्हाला इथं अंगणवाडी हेल्पर आणि अंगणवाडी सेविका पदाकरिता ही जाहिरात दिसेल. ही रत्नागिरी पदक रत्नागिरी जिल्ह्याची आहे. आता याची कंप्लीट इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगेल. आता वीस तारखेपासून आजपासून फॉर्म सुरू आहेत, सहा तारखेपर्यंत फॉर्म राहणार आहेत. ही जाहिरात तुम्हाला दिसेल. हे ओपन केलेलं आहे. तर बघा, हे मानधन तत्वावरती असणार आहे ही पदभरती. आणि बघा इथं जर बघितलं तर दापोलीसाठी मदतनीस एक आहे, तुम्ही इथे बघू शकता कुठे आहे ते. गुहागरसाठी दोन सेविका एक मदतनीस आहे, देवरुखसाठी एक मदतनीस, त्याच्यानंतर मंडणगड दोन मदतनीस, खेड एक मदतनीस, रत्नागिरीसाठी जिल्ह्यासाठी तीन मदतनीस सेविका आणि एक मदतनीस ची आवश्यकता असणार आहे. त्याच्यानंतर ना राजापूरसाठी दोन मदतनीस असणार आहेत. त्याच्यानंतर ना लांजासाठी चार मदतनीस, एकूण पाच मदतनीस आणि तेरा सॉरी पाच सेविका आणि तेरा मदतनीस अशा टोटल जर बघितलं तुम्ही अठरा पदांकरिता ही पदभरती असणार आहे. कोणते गाव आहेत, कसे आहेत याची इथं माहिती तुम्हाला काय करेल की त्यांनी सांगितली आहे कुठे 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 आहे ते. ओके, आता मानधन असणार आहे अंगणवाडी सेविकासाठी असणार आहे तेरा हजार रुपये आणि अंगणवाडी मदतनीससाठी असणार आहे सात हजार पाचशे रुपये असणार आहे. हे हे त्याच्यानंतर ना हे तुम्ही जर बघितलं शैक्षणिक पात्रता कमीत कमी बारावी पास असेल तरी चालणार आहे तुम्हाला, लक्षात घ्या, बारावी उमेदवार असेल तरी चालणार आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्ही जर पदवी असेल तर त्याच्यानुसार तुम्हाला वेगवेगळे मार्क भेटणार आहेत. म्हणजे डी एडचे मार्क, डी एडचे मार्क, बी एडचे मार्क, एम एस सी I टीचे मार्क, पदवी पदव्युत्तरचे सगळेचे मार्क तुम्हाला काय करेल की देण्यात येणार आहेत हे. त्याच्यानंतर रहिवासी तुम्ही तिथले रहिवासी आवश्यक असणार आहे. बघा, ज्या नगर परिषद नगर पंचायतच्या क्षेत्रातील मदतनीस जे रिक्त आहेत त्याच क्षेत्रातले तुम्ही रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे नगर परिषद किंवा नगर पंचायतचे तुम्ही आवश्यक असणार आहे. स्थानिक रहिवासी बाबत असलेले पुरावे तुम्हाला जोडायला लागणार, म्हणजे रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, तहसीलाचे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्राची सत्यप्रत जी असेल ओके, ते तुम्हाला सत्यप्रत तुम्हाला करायला लागणार आहे. तर ही गोष्टी तुम्हाला लागणार आहे आणि तुम्ही तिथेच राहता याच्यात तुम्हाला घोषणापत्रही तुम्हाला द्यायला लागेल. वय अठरा ते पस्तीस वर्ष असणार आहे, विधवासाठी चाळीस वर्ष असेल. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र लागेल.
भाषेचे ज्ञान तुम्हाला लागणार, मराठी उर्दू व्यतिरिक्त तुम्हाला भाषा तुम्हाला यायला पाहिजे. ह्या इथं जिथं आपला उर्दू सांगितले, हिंदी सांगितले, तुम्ही ते आली पाहिजे. विधवा अनाथ संदर्भात त्यात सर्टिफिकेट लागेल. बदली तुमची होणार नाहीये. प्रवर्गासाठी म्हणजे S C S T O B C जे काही कॅटेगरीचे आहेत तुम्हाला त्याचं कॅटेगरी सर्टिफिकेट लागणार आहे. अनुभव तुम्हाला जर दोन वर्ष असेल तर उत्तम आहे, त्याचे तुम्हाला मार्क भेटतात पाच, नसेल तर तुम्हाला मार्क भेटणार नाही. आजच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सहा मार्चपर्यंत तुम्हाला फॉर्म देता येणार आहे, पावणे सहा पर्यंत देता येणार आहे. फॉर्म तुम्हाला इथे द्यायचे आहेत बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरिक Ratnagiri Sindhudurg, Kulkarni compound, jail road, Ratnagiri तुम्हाला काय करायचं की द्यायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर ही अर्ज करण्याची प्रक्रिया त्यांनी सांगितली आहे. अर्ज प्रक्रिया निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला पंच्याहत्तर गुण जे आहे ते याचे असणार आहेत. शैक्षणिक म्हणजे बारावी तुम्हाला डी एड बी एड या गुण तुम्हाला पंच्याहत्तर गुण भेटणार आहेत. अतिरिक्त पंचवीस गुण तुम्हाला असणार आहे. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकाचे गुण पाच गुण असणार आहेत. त्याच्यानंतर पत्रव्यवहार वगैरे सांगितलं. आता हे फॉर्मचे हे सांगितलेलं आहे, इथे तुम्हाला फोटो लावायचा आहे आणि इथे खाली सही करायची आहे. त्याच्यानंतर ना तुम्ही कुठे वाचलेले आहे ही सांगायचे आहे. त्याच्यानंतर ना इथं तुमचं आडनाव, स्वतःचे नाव, पतीचे नाव, वडिलांचे नाव जे असेल ते, तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे. त्याच्यानंतर ना तुमची स्थिती कशी आहे ती लिहायची आहे. विवाहित आहेत, अविवाहित आहेत, विधवा आहात वगैरे वगैरे. अपत्य किती आहेत ते लिहायचे आहे. पहिल्या अपत्याची जन्मतारीख, दुसऱ्या अपत्याची जन्मतारीख म्हणजे मुला असो मुली असो काही असू दे. त्याच्यानंतर कुठल्या याच्यासाठी अर्ज करायचा तो लिहायचा आहे. स्वतःची जन्मतारीख लिहायचा आहे आणि या रोजी तुमची तारीख, ज्या दिवशी फॉर्म भरता त्या दिवशी तुमचं वय किती आहे ते लिहायचं आहे. आधार कार्ड नंबर लिहायचा आहे. शैक्षणिक अर्हता सातवी बारावी दहावी बारावी पदवीधर बी ए बी एड असेल तर तुम्हाला इथे वर्ष शंभर टक्क्यापैकी गुण आणि ग्रेड कोणता लिहायचा. अनुभव असेल तर लिहा, कुठे अनुभव केलेला आहे तो लिहायचा आहे. अंगणवाडी सेविकेचा, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविकेचा असेल तर कॅटेगरीची जात S C S T O B C जे काय असेल ते तुम्ही मेन्शन करायचं आहे. अल्पसंख्याक आहात का, येस असेल येस, अदर म्हणजे होय असेल तर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला कोणत्या कोणत्या भाषा येतात त्या टिक करायचं आहे. म्हणजे मराठी बोलता येते, वाचता येते, लिहिता येते, हिंदी बोलता वाचता येते ते. विधवा वगैरे आहे तर तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर आत्महत्याग्रस्त याची विधवा असेल तर तुम्हाला हो करायचं आहे. त्याच्यानंतर ना शासकीय संस्थेत विधवा, या विधवा संदर्भात हे माहिती लिहायची आहे. अनाथ असेल तर अनाथाची माहिती लिहायची आहे. आणि जे डॉक्युमेंट दिलेले आहेत म्हणजे तुम्ही रहिवासी प्रमाणपत्र असेल तर होय करा, रेशन कार्ड असेल तर होय करा, हो टिक करायचं आहे. जिथं हो आहे ते टिक करा, नसेल तर याच्यावर टिक करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर इथं स्थळ लिहायचं आहे, दिनांक लिहायचा आहे, इथं नाव आणि स्वाक्षरी करायचं आहे. त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र हे तुम्हाला काय करायचं स्वतःच इथून तुम्ही मुख्याधिकारी करून काय करायचं की सही करून घ्यायचं आहे, लक्षात घ्या इथं. ओके, नाही सही करून नाही, इथं फक्त लिहून स्वतःच द्यायचं आहे. आता हे कार्यालयांसाठी आहे इथे.
ओके, तर ही माहिती होती. ते स्वयं घोषणापत्रही तुम्हाला काय करायला भरून द्यायला लागणार आहे. आता हे झालं सिंधुदुर्गचे दाखवतो तुम्हाला. सिंधुदुर्गचं जर तुम्ही जाल तर हे सूचना भरती इथे तर टोटल पदभरती आहे ही अकरा पदाधिकारी आहे, मदतनीसच आहेत. देवगडसाठी दोन, मालवणसाठी चार, कणकवली दोन, वेंगुर्ला एक, कुडाळ दोन, एकूण अशा अकरा पदासाठी पदभरती असणार आहे. सेम तुम्हाला क्वालिफिकेशन सगळं सारखंच आहे, जसं पहिल्या गोष्टीमध्ये सांगितलं तसाच फॉर्म आहे हा, काही फॉर्ममध्ये बदल नाहीये. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.